शिवाजीराव सुत्रावे यांचे निधन. प्रतिनिधी श्री गुलाबराव पतंगे, भावसार. परळी येथील भावसार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते, रेडीमेड गारमेंटचे सुप्रसिद्ध व्यापारी श्री वैजनाथराव सुत्रावे यांचे तसेच डॉक्टर विजयकुमार यांचे बंधू व पत्रकार द्वारकादास फटाले, बीड याचे जावई शिवाजीराव सुत्रावे यांचे दि. 2 रोजी अल्पशा आजाराने लातूर येथे उपचार सुरू असताना खाजगी रुग्णालयात दुःखद निधन झाले. गुरुवारी सकाळी 10 वाजता परळी येथे त्यांचे पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी सर्व स्तरातील मंडळी, व्यापारी, पत्रकार, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मंडळी, आप्तेष्ट नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचे मागे आई, दोन भाऊ, पत्नी, एक मुलगा, मुलगी व नातवंड असा परिवार आहे. दै. सा. परिवार सुत्रावे कुटुंबियाचे दुःखात सहभागी आहे.